पालघर औद्योगिक वसाहतीतील सफायर लाईफसायन्सेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला काल दुपारी दोनच्या सुमारास भीषण आग लागली. या औषध निर्मिती कंपनीतील कामगार सुखरूप असले तरी कंपनी आगीत जळून खाक झाली आहे. पालघर बोईसर मार्गावरील पालघर तालुका औद्योगिक सहकारी वसाहतीमध्ये काल दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सफायर लाईफसायन्सेस प्रायव्हेट लिमिटेड या औषध निर्मिती करणाऱ्या कंपनीच्या पॅकिंग विभागात आग लागली. अग्निशमन व्यवस्था उपलब्ध न झाल्याने आग पसरली. तोवर या कंपनीमधील चारशे पन्नास कामगारांना सुखरूप बाहेर काढण्यात आले. साडेतीन वाजण्याच्या सुमारास या कंपनीतील ज्वलनशील रसायन साठवणूक केलेल्या वातानुकूलित यंत्रणेचे कॉम्प्रेसर ड्रम स्फोट झाल्याने या आगीने भीषण रूप घेतले व आग कंपनीभर पसरली. ही आग विझवण्यासाठी पालघर तारापूर औद्योगिक वसाहत, अदानी पॉवर डहाणू व वसई विरार महानगरपालिका येथून एकूण सहा अग्निशमक बंबांना पाचारण करण्यात आले. आग नियंत्रणात आणण्यासाठी चार तासांपेक्षा अधिक अवधी लागला. या अपघातामध्ये जीवितहानी झाली नसली तरीही कंपनीचे संपूर्ण नुकसान झाले आहे. आग लागली तेव्हा पालघर शहराच्या अग्निशमक दलाची गाडी वाडा येथे गेली असल्याने तारापूर औद्योगिक वसाहतीमधील अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आले. मात्र ही अग्निशमक व्यवस्था कार्यान्वित होईपर्यंत सव्वा ते दीड तासांचा अवधी लागल्याने आगीने रौद्र रूप धारण केले होते. कंपनीमध्ये सर्वत्र तयार व कच्चा माल ठेवण्यात आल्याने तसेच अग्निशमक व्यवस्थेला मध्ये जाण्यासाठी मोकळी जागा नसल्याने आग विझवण्यात अनेक अडथळे आले. तर जिल्हाधिकारी गोविंद बोडके, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट, उपविभागीय अधिकारी सुनील माळी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विवेक कदम व इतर अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन आगीवर नियंत्रण करण्यासाठी मार्गदर्शन आणि समन्वय साधला.